ऐका ना, आमच्या इकडं ना होळीला पुरणपोळी करतात. तर होळीच्या दिवशीचा आणि धुळीच्या दिवशीचा असा दोन दिवसाचा मिळून हा व्हिडिओ आज तुमच्याकडे आलेला आहे. तर बघा, पुरणपोळ्याचा सगळा स्वयंपाक माझा आवरलेला आहे. तर पुरणपोळ्या केल्या, फुलसं केलं, भात, भजी आणि कुरोड्या तळल्या. तर असं सगळा स्वयंपाक झाला. स्वयंपाक झाल्यानंतर ना मी पूजेसाठी ताट मांडलं, म्हणजे होळीला पुंजायला जायचं आहे. तर होळीत टाकण्यासाठी एक पोळी केलेली आहे बघा पुरणाची, आणि गव्हाच्या पिठाचा एक विंचू केला आणि पाल केली, ती होळीमध्ये टाकतात आमच्या इकडं. आणि हरभऱ्याच्या भाजीचं एक मंदिर करतात होळीच्या समोर, तर त्याच्यासाठी हरभऱ्याची भाजी आणि पीठ असं मिसळून घेतलं. नंतर आल्यानं आम्ही मस्त जेवणं केले. धुळीच्या दिवसा म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर सगळ्या मुली अशा कलर लावून आल्या होत्या आणि मग मी बी त्याला कलर लावला. तर हे बघा, आमच्या गावातले मुलं कसे होळी खेळायले, तर तुम्हाला यांना पाहून तुमचे लहानपणचे दिवस आठवतील. तर या मुलांना ना माझ्याकडून एक बकेटभर पाणी घेऊन गेला. याला वाटलं मी आता ती बकेटभर पाणी घेतो आणि सगळ्याला भिजवतो, पण दोन्ही हातात त्यानं बकेट धरली होती आणि दुसरे मुलं आले आणि त्याच्याच बकेटीतलं पाणी घेऊन त्यालाच भिजविलं, त्यालाच भिजवून टाकलं. मग त्या असं केल्यामुळं ना ते मुलगा इतका चिडा की नाही, आणि त्याने काय केले, एक मुठभर वाळू आणि त्याच्या अंगावर टाकायला लागला, त्याला मारायला लागला.
माती नको र. काय त्याला रंग.
असंच होते ना, आपण खूप तयारीनं जातो कोणाला तरी कलर लावायला आणि ते आपल्याला टाक कलर लावून टाकतात. तसंच झालं या मुलाचं आणि या मुलानं खूप एन्जॉय केलं. बघा, नंतर एकत्र झाले. आणि पुन्हा आमच्या इथे एक छोटा मुलगा आहे सार्थक, तर त्याची वाट बघू लागले की तो बाहेर का येते, बाहेर कधी येते, पण ते काय बाहेर निघत नव्हता. आणि होळीच्या दिवशीचं कसं, धुळीच्या दिवशीचं कसं असते बघा, आपण कपाटाला जातो जुने कपडे काढायला, पण त्या दिवशी आपल्याला कपाटातले सगळे कपडे नवे दिसतात. पण एरवी जर आपण कोण्या गावाला जर जायला निघालं आणि आपल्याला जर नवे कपडे काढायचे असतील कपाटातले, त्या दिवशी मात्र आपल्याला सगळे कपडे जुने दिसतात. तर या बघा मुलांना सगळे कपडे कलरनं भरून टाकले, त्याचे तोंडही भरले. ते पुन्हा माझ्याकडे पाणी न्यायला आलं. मी म्हणलं त्याला पुन्हा भिजून घ्यायचे का तुलाच? ते म्हणलं नाही आंटी, आता मी त्यांच्या अंगावर पाणी टाकतो, मला द्या. तर बघा, हे छोटासा मुलगा ना आमच्या घरात येऊन आमच्या भैयाला कलर लावू लागला. त्यानं दोन बोटं लावून घेतले. होळी आहे म्हटलं चला.
आता घ्या भाऊचा व्हिडिओ. भाऊ हे मोठा लगेच.
काय रे, तुला भारी दिसायला
मला चहा पीत पीत घराला आले कलरला.
तू.
हे.